राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी मोदी सरकारने इलेक्ट्रोल बॉंड हा कायदा आणला आणि सांगितले की या माध्यमातून राजकीय पक्षांना देणगी घेण्यासाठी सोपे जाईल. पण प्रत्यक्षात कायदा करताना यामध्ये तरतूद केली की कोणी कोणाला किती देणगी दिली हे मात्र गोपनीय राहील. त्यामुळेच मागील काळामध्ये सत्ताधारी पक्षालाच मोठ्या प्रमाणावर देणग्या मिळाल्याचा संशय आल्याने सुप्रीम कोर्टाने स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेला कडक शब्दात इलेक्ट्रोल बॉन्डचा सर्व तपशील सार्वजनिक करण्याचे आदेश दिले. सुप्रीम कोर्टाला जसे वाटते त्याचप्रमाणे इंडिया आघाडीला देखील स्पष्ट झाले आहे की देशातला सर्वात मोठा घोटाळा हा इलेक्ट्रोल बॉन्ड हाच आहे. त्यामुळे भ्रष्टाचारमुक्त भारत म्हणणाऱ्या या मोदी सरकारमध्येच वरिष्ठ पातळीवर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार फौजिया खान यांनी केली आहे. पंधरा मार्च रोजी परभणी येथे महाविकास आघाडीच्या परभणी लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न होणार आहे. या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विशाल कदम, काँग्रेसचे माजी उपमहापौर भगवान वाघमारे हे उपस्थित होते.
बेरोजगारी, इतकी बेरोजगारी वाढलेली आहे. दोन कोटी रोजगार देणार होते, आज ते काय नाही. उलट अनेक कॉर्पोरेट सेक्टर्समध्ये, कंपन्यांमध्ये लोकांची हे कमी झाली संख्या, वेकन्सीज निर्माण झाले. आता हे आर्टिफिशियल इंटे इंटेलिजन्समुळे तर आणखी मॅनपॉवरची गरज कमी राहणार आहे. तर युवकांना पण टोपी. आज फक्त त्यांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेण्यासाठी निर्णय घेता येते. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीचे नोकर भरती करत आहे. त्यांना काय जबाबदारी राहणार आहे? कॉन्ट्रॅक्च्युअल माणसाला जबाबदारी काय राहणार आहे? ते कसं काय जबाबदारीने काम करतील? जे स्टेबल नोकरीमध्ये जे असतात त्यांच्यावर अकाउंटेबिलिटी असू शकतात. आज आहे कॉन्ट्रॅक्च्युअल, उद्या राहणार नाही. तर देशाची जबाबदारी तुम्ही कोणाच्या हातामध्ये देत आहात? कॉन्ट्रॅक्च्युअल लोकांच्यावर. ही आहे तुमची गॅरंटी? हे विचारायचं मला. काळा पैसा आणणार होते, ब्लॅक मनी परदेशातून आणले का? किती पैसे आणले? एक दमडी तरी आणली का? ब्लॅक मनी आणली नाही, ती पण टोपीच टाकली लोकांच्या. जेव्हा डिमॉनिटायझेशन केलं होतं त्यावेळी लोक लाईन्समध्ये मृत्यू पावले. अशी गॅरंटी आहे. आणि भ्रष्टाचार मुक्त भारत, आज तुम्हीच सांगा, मी सांगत नाही, भ्रष्टाचार कमी झालेला आहे की वाढलेला आहे?
आधीच भ्रष्टाचार फक्त तहसीलमध्ये, कलेक्टर ऑफिसमध्ये, आपल्याला बाकीच्या गव्हर्मेंट ऑफिसेसमध्ये दिसायचं. आज आपल्याला सरकार पाळण्यामध्ये करप्शन दिसू लागला, इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये करप्शन दिसू लागला. तर सामान्य माणसाला तर भ्रष्टाचाराचा त्रास आहेच, पण आता भ्रष्टाचाराची व्याख्या खूप मोठी झालेली आहे. आता खूप मोठा, जसा आधी अमेरिकामध्ये आणि मोठमोठ्या देशामध्ये जसा भ्रष्टाचार होतो फक्त वरच्या लेवलवर, आता तो भ्रष्टाचार वरच्या लेवलवर गेलेला आहे. आता भ्रष्टाचार खालच्या लेवलवर पण आहे आणि वरच्या लेवलवर पण भ्रष्टाचार या देशामध्ये इतका प्रचंड वाढलेला आहे, याचा आपण एकही माणूस जे इथे बसलेला आहे ते नाकार देऊ शकत नाही आहे की भ्रष्टाचार संपलेला आहे किंवा कमी झालेला आहे. तर या पद्धतीच्या जे सगळा सरकारचा कारभार आहे, आम्ही काँग्रेसचे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि शिवसेना आप आहे, आमच्या सोबत अनेक दलित संघटना आणि दलित पक्षसोबत आहे, ते सगळे मिळून इंडिया अलायन्स हे खूप मजबूतीने आता काम करायला निघालेले आहे आणि आम्हाला या भ्रष्ट आणि हे टोपी घालू सरकाराला बाजू करायचंच आहे, हे आमचा निश्चय आहे आणि आम-, आम्ही आता त्याची सुरुवात करतो.